महालक्ष्मीचे दर्शन आपल्या सर्वांचा प्राचीन देवाच्यानं आयोजित केले या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुविधा उपस्थित असलेले स्वाभिमानी पोलिस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मातीमो वाटवले दिगोमती वाड अंकुशराव आंबेडकर विलासा फुटे सोनाथसाव आसोले सोनासाहेब ढोलक छाया साहेब ठाकर कृष्णाजी शिंदे उपस्थित उपस्थितीवर मान्यावर मोठ्या संख्येनं जेव्हा ती प्रेम करणारे सर्व सहकारी माझ्या पत्रकार बांधव कार्यक्रमाला आपल्याला निघायला देखील खूप उशीर आलाय गरज इथून आमच्या पाणी आठ वाजायच्या आत निघायला पाहिजे होते साडी पूर्वी हो तुम्हाला आता यायला पाठ होणार जेवण सगळी व्यवस्था जेव्हा चांगल्या पद्धतीने पुर केली आहे गप्पा मारायचा आनंद घेता आणि विमान अजिबात स्वतः तर गाडी काही काढला म्हणजे तुम्हाला एक कंटाळला होणार नाही

सहा सात वर्षापासून माझ्या आया महिले वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनाची व्यवस्था केली एक चांगला सहकारी म्हणून नक्कीच मी देखील माझा सहकारी म्हणून कायम साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी देखील आपल्या व्यवसायातून दोन पैसे मिळायला स्वामी जपून जे काही आपल्या समाजाकरता वाड्या पाण्यावर राहणार आहे कुटुंबा काम करता येईल जी काय मदत करते तो मदत करण्याचा प्रयत्न केला आणि आज होते जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुका या काही दिवसावर घेऊन ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार म्हणून मी तेव्हा पास होतो परंतु आपल्याला आदिवासी समाजाला तिथं न्याय द्यायचा आहे एसटी आरक्षण आल्यावरती तिथल्या माझा पुरुष जो कोणी बांधव आपण उभा करू त्याच्या माग देखील आपलं रोमन ऐकले परंतु देवा बाबुला पटपणे सांगतो तू आयात निर्यात तुला कुणी काय म्हणत असेल आणि त्याचा कुणी जर काय आपण प्रचार करत असेल तो तो प्रचार देखील मोडीत काढायचे काम या तुम्ही शक्यता असतात तुझ्या मनात असली तुम्ही शंका आण नको की मी जेवढं काम करताना तू फक्त तुझ्या गावचा विचार कर तुझ्या भागाचा विचार करून केलेलं काम असं नाहीये आपण कुठल्या आपल्या मुलाला त्या असतील किंवा अजून पुढे असू द्या त्याबाबत देखील मी नक्कीच विचार करीन परंतु देवा भाऊ सांगतात माझा मौली भाऊ जाधव असेल माझा सचिन भाऊ आसोल्या असेल आमचा कवरा भाऊ गोयकर असेल आणि पांडुरंग भाऊ मोडवी असतील हे देखील इच्छा व्यक्त करत आहेत आज मावणी भाऊ मुंबईला बहिणीच्या पुत्रीच्या ठाकरेपुड्याला गेलाय परंतु माऊनी भाऊ तुझा हे चांगलं काम करणारा आपला सहकार्य आहे भाऊला देखील सांगतो आज सुद्धा आम्ही विचार करून तुला सुद्धा पंचायत समितीमध्ये काम देण्याची जबाबदारी तुम्ही असणार आहे हे देखील काहीपणे तर आगामी काळामध्ये दोन स्वीकृत हे पंचायत समितीचे असणार आहे त्यामध्ये मला मौली सुद्धा असणार आहे म्हणून आज माझ्या आया बहिणींच्या साक्षीने सांगतो मावली माऊनी माझ्या माउलीवर जाणवला देखील संधी द्यायची जबाबदारी माझी आहे तुला आज माझ्या आया बहिणीच्या साक्ष प्राची ताई तुला काम करायला लागेल तुला आज त्या आया बहिणीने माझ्या विश्वास ठेवला माझ्या मान कोण आहे कोण नाही माझ्या आडचणीच्या काळामध्ये जर कुणी साथ दिली तर हे माझ्या आया बहिणीने दिली हे देखील मी विसरू नाही आणि साथ तुम्ही देखील दिलेला आहे आणि एक सहकार्याने दिला उद्याच्या काळामध्ये फक्त प्रतिष्ठा की आपल्या जवळ नसावी आपल्याला पदातून सर्वसामान्य माणसांची कामच करता आली पाहिजे त्यांच्या म्हणून तुझ्या रूपाला रुपयाला माझ्या पाच ताईला देखील समितीची उमेदवारी आज जाहीर करतो आगामी काळामध्ये आई फक्त या ताईला आपण आशीर्वाद द्या पर का काम करण्याची जबाबदारी पण असणार आहे त्यामुळे तुम्ही पुढची चिंता करायचं कारण नाही ज्या काही अडी अडचणी आहेत आज अंदाजामध्ये मागील वीस पंचवीस वर्षात जेवढी कामं झाली नाही तेवढी कामं आपण पाच दहा वर्षामध्ये करून दाखवली आज आपलं मुख्य राज्याला काम सुरू आहे मला माहिती आहे काही अडचण त्रास होत आहे काम सुरू असताना ना प्रवर्तना देखील अडचण झाली परंतु काही पाहिजे त्रास पुढचे वीस पंचवीस वर्ष तुम्हाला त्या राज्यावर ने तो ता तो तो <laughs> तो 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 काम केलं मागण्याचा उद्देश एवढाच नाही आम्हाला तुम्ही आमदार केलं पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये उद्याचे निवडून येणारे उमेदवार हे सुद्धा काम करण्याकरताच निघून दिले पाहिजेत पूर्ण पद आणि प्रतिसाद म्हणून उद्याच्या काळामध्ये आपण सर्वजण माऊली भावाचं जशीदा घेतलेल्या स्वागत करून त्याच्या मागे देखील जात्यात तुम्हाला देखील पुढं कमी पडणार नाही तुम्हाला देखील आंतर देणार नाही हा विश्वास माझ्या देतो तेव्हा भाऊ तुम्हाला माझ्या आया बहिणीला सगळ्यांना घेऊन देणार आहे यांचे आशीर्वाद तुझ्याकडे आहेत परंतु वडील नाही असतील जळ झाले असतील यांचे सुद्धा तुझ्या माझा आशीर्वादाने पाठवायला गरजेचं आहे मग आपण या मंडळींच्या सोबत उद्याच्या काळामध्ये त्या भागातील नागरिकांना प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कुटुंबाला विश्वासात घेऊन पुढे जाऊया आणि आज जेव्हा आहे तुला खूप पाळावं लागलं कारण आमचा संसर्ग पुढे आम्हालाच माहित नाही प्रत्येकाला वाटतंय मला उमेदवारी दिली पाहिजे मला संधी दिली पाहिजे परंतु कुणाला तरी संधी मिळते कुणाला तरी थांबावं लागतं परंतु जो थांबतो त्याच्याच मुळे दुसऱ्याला संधी मिळते हे देखील त्याला